काल आपण जे आहे तर ते लाईव्ह आलो होतो. एकदा आवाज येतोय का ते बघ आपण चेक करूया. तर इंस्टाग्राम, फेसबुक या संदर्भात आजच्या या लाईव्ह व्हिडिओमधून मित्रांनो आपण मार्गदर्शन करणार आहोत. तर यामध्ये सगळे पटापट जॉईन व्हा. जॉईन झाल्यानंतर आपण आता लगेच मित्रांनो सुरुवात करूया. तर इंस्टाग्राम, फेसबुक आणि या माध्यमातून जे आहे तर मित्रांनो एक मिनिट थोडं आपण थोडी सेटिंग करून घेऊया. तर इंस्टाग्राम आपण जे रील स्टार आज बघतो आहे या माध्यमातून आजच्या व्हिडिओमधून आपण मित्रांनो जे आहे तर इंस्टाग्राम, फेसबुक किंवा मग एक मिनिट थोडा आवाज असं मी सेटिंग चेक करतोय, आवाज येतो आहे की नाही. तर तर यापैकी म्हणजे सोशल मीडिया ज्या वेळेला आपण वापरतो तर मित्रांनो कुठला जो आहे तर आपल्याला प्लॅटफॉर्म हा कुठला चांगला असेल तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत. कारण की आज पाहतो आपण क्रिएटर जे आहेत तर ते इंस्टाग्रामवर जे मित्रांनो आहेत ते जास्त आज असलेले आपल्याला दिसतात. इंस्टाग्रामवर नवीन जे युवक आहेत ते नवे युवक आपल्या याच्यामध्ये जास्तीत जास्त आज क्रिएटर असलेले आपल्याला दिसतात. तर या माध्यमातून आवाज येतो आहे का एकदा मी चेक करतो मित्रांनो. हां, आवाज येतो आहे. हां, तर मित्रांनो आज पाहतो आपण की इंस्टाग्रामवर अनेक क्रिएटर आहेत आणि इंस्टाग्रामसोबतच आपण पाहतो की परंतु इंस्टाग्रामवर जे क्रिएटर आपल्याला असलेले दिसतात तर त्या इंस्टाग्रामच्या क्रिएटरमध्ये आज जे आहे क्रेज इंस्टाग्रामवर आहे. नवीन जे यूथ आहे तर तो इंस्टाग्रामचा आपल्याला जास्तीत जास्त उपयोग करताना दिसतात. परंतु आपल्याला एकंदरीत कशा संदर्भात त्याचं स्ट्रॅटेजी आपली काय असली पाहिजे आणि इंस्टाग्राम चालवत असतानाच बरंचसं पाहतो आपण की एक व्हिडिओ आपला इंस्टाग्रामवर छान चालतो, परंतु तोच व्हिडिओ आपला जो आहे तर तो फेसबुकला कमी चालतो. फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याचं सेटिंग नेमकं आपण कसं केलं पाहिजे व ते का करणं गरजेचं आहे, ह्याही गोष्टी मित्रांनो आपल्याला कळणं फार गरजेचे आहे. आणि या माध्यमातून मग ज्या वेळेला आपण एक ॲज अ स्टार ज्या वेळेला आपलं करिअर आपण बघतो तर ते करिअर न बघता आपण त्यामध्ये आपण काय नेमकं करू शकतो, तर ह्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. आणि मी मागील दोन चार वर्षाचा आपल्याला सोशल मीडियाचा मित्रांनो हा अनुभव आहे, तर हा अनुभव आज तुमच्यासोबत शेअर करतो. म्हणजे एकच आपला जो कंटेंट आहे तर तो एक कंटेंट मित्रांनो यूट्यूबवर वेगळा चालतो. जसं की माझं एक इंस्टाग्रामवर एक रील आहे पळसाच्या पानाचं महत्त्व, त्याचं शुगरसाठी महत्त्व, तर त्या माझ्या व्हिडिओला मित्रांनो अठ्ठावन्न लाख व्ह्यू मागील तीन ते चार महिन्यामध्येच आले. त्यापैकी जे आहे तर तीस लाख व्ह्यू जे सॉरी बावीस लाख व्ह्यू हे फेसबुक पेजवरून आले आणि मग इकडून जे मित्रांनो व्ह्यू आहे इंस्टाग्रामवरून ते छान आले, परंतु त्याच मग व्हिडिओला यूट्यूबवरून मला कमी व्ह्यू आले. त्यानंतर काही कंटेंट असे आहेत की ज्याचे आपल्या यूट्यूबला व्ह्यू जास्त आहेत आणि ते इंस्टाग्रामला व्ह्यू कमी आहे. तर हा ह्या बाजू नेमक्या काय, तर आपण आज जर समजा रोज एक तास समजा आठवड्यातले दोन तीन दिवस जर इंस्टाग्रामवर काम करत असाल, रील बनवत असाल, तर त्याच्यामध्ये आपण किती ते केलं पाहिजे. तर कुठले क्रिएटर असे आहेत की ज्याला जास्त वेळ लागतो, जे रील स्टार आहे तर त्याच्या तयारी, त्याचं मेकअप, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मित्रांनो आपला वेळ जास्त खर्ची होत असतो. तर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मग आपण क्रिएटर म्हणून, ॲज अ क्रिएटर म्हणून इंस्टाग्रामवर जर आपण रील बनवत असाल तर ते आपल्याला एक फेसबुकचं पेज पण बनवायचं आहे किंवा तुमच्या अकाउंटला पण चालतं, परंतु अकाउंटपेक्षा जर आपलं पेज स्वतंत्र असेल तर त्या गोष्टी आपल्याला बघावं लागतील. आणि सध्या आपल्याला पाहतोय की आपण जे आहे तर इंस्टाग्रामवर कुठलंही ज्या वेळेला आपण संगीत वापरतो तर तिथे आपल्याला कॉपीराईट हा येत नाही, परंतु आपल्याला तेच रील आपण पाहतो की जर आपलं समजा फेसबुक पेज मॉनिटाईज असेल तर आपल्याला तिथे कॉपीराईट क्लेम येतो, कारण तो जो आपल्यावर म्हणजे एकच रील आपण सेम संगीत त्यात टाकलं तर तिकडे ते कॉपीराईटचा आपल्याला मित्रांनो क्लेम येतो. म्हणजे जो आपला इन्कम आहे तर ते इन्कम आपलं त्या समोरच्या ओनरला जाणार आहे, कारण त्याचा त्याच्यावर क्लेम असतो. मग ह्या गोष्टी आपल्याला आता कळणं गरजेचे आहेत. आणि त्यासोबतच मग ह्या गोष्टी टाळायच्या असल्या तर आमच्या नेमकं आपण काय केलं पाहिजे. म्हणजे मी बरेचदा माझे रील तुम्ही बघू शकता की जवळपास साधारणतः सातशे ते आठशे रील मी फेसबुकला टाकलेले आहे. मग तोच एक रील आहे की त्याच्या खाली जर मी संगीत वापरलं तर तिथे मला स्ट्राईक येत नाही, तर थोडंफार प्रमाणात आपण तिथे खाली बॅकग्राऊंड संगीत म्हणून ते वापरू शकतो. आणि मग साधारणतः कुठल्या रीलला जास्त व्ह्यू येतात, तर जे रील आपले तीस सेकंद रीलचं साधारणतः इंस्टाग्रामवर आणि इथे दहा सेकंदाच्या वर आपला असलं पाहिजे आणि तीस ते पंचेचाळीस सेकंदापर्यंत जे आहे म्हणजे ज्याला ऑडियन्स रिटेन्शन म्हणतो आपण, म्हणजे ते बघण्याची क्षमता स्क्रोल अप करता करता आपण पाहतो की बोटं आपली अशी चालतात, तर ती क्षमता आता मित्रांनो कमी झालेली आहे. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला कळणं फार गरजेचे आहे. तर त्यानंतर जे आहे आपलं की जे आपण आहे ते यूट्यूबलाही संगीत आता वापरू शकतो शॉर्टला. बरेचदा पाहतो आपण की त्याच्यावरती क्लेम केला जातो, परंतु त्याच्यावरची शॉर्ट जर आपला शॉर्ट व्हिडिओ जर आपला मित्रांनो साठ सेकंदाच्या आतला असेल, एकोणसाठ, तर ते आपलं संगीत घेतं त्यामध्ये आणि अन्यथा ते घेत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. प्रत्येक याच्यावर आपल्याला थंबनेल आपलं कसं असलं पाहिजे. आता मी मागेच जो एक व्हिडिओ अपलोड केला वर्धा, यवतमाळ, नांदेड याच्यामध्ये मित्रांनो या एकाच विषयावर मी जे डिटेल कंटेंट आहेत ते मागील दोन हजार वीसपासून देत आहोत, त्याचे अनेक व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये ते व्हिडिओ मी बनवले आणि त्या आता एक दहा ते बारा दिवसापूर्वी जो आता व्हिडिओ बनवला त्याला एक लाख नऊ हजारपर्यंत व्ह्यू मित्रांनो मला त्यामध्ये आलेले आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत की एक लाख नऊ हजार व्ह्यू आहे आणि त्याच्यात अर्निंग किती होत असतं. मग अर्निंग जे आहे तर त्याच्यावरती मला साधारणतः सोळा डॉलर एका व्हिडिओला मित्रांनो आलेले आहे. त्यानंतर एक तुरीचा बनवलेला होता. म्हणजे आपले रील, आपले कंटेंट जर रिअल असेल तर आपल्याला जास्त तयारीची गरज नाही. शेतकऱ्यांची मुलाखत जे आहेत आपल्या शेतीविषयक अनेक जण आता रील बनवतात, ज्यामध्ये पाटील फार्मवाले आहेत मानोरा तालुक्यामधले, त्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये मित्रांनो आपल्याला असलेले दिसतात. आणि कंटेंट जे आहे तर माझे मित्रांनो ॲव्हरेजली कंटेंट जे आहे तर फेसबुकला ॲव्हरेज जो आहे माझा तो पंधरा मी रील किंवा मग वेगवेगळे व्हिडिओ मी रोज मित्रांनो एक व्हिडिओ हा लाँग टाकतो, ज्याला ब्लॉगिंग म्हणतो आपण, व्लॉग म्हणतो. तर तो रेल्वेचा असेल किंवा इतर प्रोजेक्ट असेल किंवा शेतीविषयक असेल, शेतीविषयक मी आठ दिवसातून एक तरी व्हिडिओ हा टाकतो आहे लाईव्ह. मग काही याच्यामध्ये मित्रांनो मी दोन दिवस पूर्वी लाईव्ह करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये आवाजच आपला क्लिअर येत नव्हता. तर कधी कधी रेंज जरी व्यवस्थित नसेल तरी तो आवाज मित्रांनो आपला छान येत नाही. आता मी तुम्हाला सध्या दाखवतो की इकडं याचा आवाज कसा आहे, तर माझ्याच या व्हिडिओमध्ये मी बघतो आहे दुसरा मोबाईल, म्हणजे दोन दिवसची मेहनत मित्रांनो माझी तशी वाया गेलेली असलेली आपल्याला दिसते. परंतु मग याच्यामध्ये जे आहे रेग्युलर आपण जे आहे तर रेग्युलर अभ्यास करणे आणि रेग्युलर व्हिडिओ जे आहे मित्रांनो ते अपलोड करणे फार गरजेचं आहे. आणि मी मागेच बरेच दिवस समजा म्हणजे दोन तीन महिने तर असे हो म्हणजे गेलेत की ज्यामध्ये अर्निंग जे आहे ते यूट्यूबचं फार कमी, म्हणजे ज्याला कमी होतं. परंतु मी सातत्य ठेवलं आणि कुठलाही एक विषय ज्यामध्ये जर आपलं सातत्य असेल तर निश्चितपणे त्याचा आपल्याला जे आहे ते मित्रांनो नॉलेज देखील डिटेल येतं आणि त्या माध्यमातून मग आपल्याला त्याचा विषयाचा जो अभ्यास आहे तर तोही आपल्याला हे करता येतो. आपलं जे आहे मित्रांनो तो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, परंतु आता खरे कंटेंट क्रिएटर जे आहेत तर निव्वळ इंस्टाग्रामवर बरेचसे आता मला तर महिन्याला साधारणतः दीड दोन मिलियनपर्यंत व्ह्यू आहेत. तर त्यामध्ये मग जे आहे ते कमाई नसते मित्रांनो त्यामध्ये जास्त.
त्याच्यामध्ये ज्या वेळेला आपण ॲड करू किंवा एखाद्या दुकानचं प्रमोशन करू त्यावेळेला इंस्टाग्राममध्ये कमाई होतं. परंतु मग अर्निंगच्या माध्यमातून तोच व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला आपल्या टाकला तर ते मित्रांनो आपलं मॉनिटाईज होतं आणि त्यानुसार मग आपली अर्निंग वाढते. तर माझं या आपल्याला एकच सांगणं असेल की आपण जे आहे तर ते मॉनिटाईज आपला व्हिडिओ एकदा जर आपलं पेज मॉनिटाईज असेल तर त्यावरती लक्ष द्या. आता माझं जे आहे तर रील्सवर ॲड येत आहे, इमेजवर ॲड येत आहे. तर यामधलं एक इमेज अशी आहे मित्रांनो जी माझी साधारणतः तीन लाख लोकांनी ती बघितलेली आहे आणि या तीन लाख लोकांमधून जी आहे मित्रांनो ते साधारणतः त्याला त्या इमेजला जे आहे तर त्याला व्ह्यू पण छान आलेले आहेत आणि त्या व्ह्यूच्या माध्यमातून एक डॉलर जी आहे तर ती कमाई त्या एका माझ्या याच्यामुळं झाली मित्रांनो. म्हणजे एक एक इमेज जी आहे तर ती एक इमेज देखील आपल्याला चांगल्या पद्धतीचं जे आहे तर ते एक इमेज पण आपल्याला चांगल्या पद्धतीचा इन्कम मित्रांनो जनरेट करून देऊ शकतो. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात येतात की खरोखरच आपण एखादी इमेज जरी असली तरी ती इमेज देखील आपल्याला चांगली अर्निंग देऊ शकतं. फेसबुक जे आहे तर खरं तर ते स्टोरी आणि इमेज याच्यासाठी आहे व सोबतच जर आपल्याला मोठे व्हिडिओ बनवायचे असेल तर त्याच्यामधलाच आपण एखादा शॉर्ट व्हिडिओ ज्याला आपण एक मिनटापर्यंतचा किंवा सव्वा ते दीड मिनटं तीन मिनटापर्यंतचा जे व्हिडिओ आहे त्याला रील समजलं जातं. आणि तीन मिनटाच्या वरचे जे व्हिडिओ आहेत मित्रांनो तर त्याला मग त्याला मोठा व्हिडिओ हे करता येतो आपल्याला, तर त्याच्या साईजमध्ये आपल्याला बदल करता येतो, साईज बदलून ते आपण टाकलं पाहिजे. परंतु यामध्ये काही काही गोष्टी आता फेसबुकमध्ये पण मी सध्या नवीनच आहे, एक वर्ष झालं. थंबनेल वगैरे कसं बनवायचं, तर थंबनेल आपण कसं ॲड करायचं, काही गोष्टी मी पण सध्या शिकतच आहे. तर आपल्याला या संदर्भात काही ज्ञान असेल तर तेही मला कमेंट करून तुम्ही सांगा. परंतु जे आहे मित्रांनो एकच कंटेंट आपण सेम आपण इंस्टाग्रामवर टाकू शकतो, परंतु तेच इकडं जर आपल्याला कधी कॉपीराईट आला तर त्यालाही आपण ते हटवू शकतो किंवा वेगळं म्युझिक आपण मग त्याला एडिट करून ते आपल्याला करायचं. तर ही सगळी परिस्थिती आहे. आणि आजच्या या मार्गदर्शनामधून आपल्या असं लक्षात येतं की जे कंटेंट आपण बनवतो मित्रांनो त्या कंटेंटच्या माध्यमातून आपण जे आहे तर सातत्य फार महत्त्वाचं आहे. आणि एकच कंटेंट आपला यूट्यूबवरही आपण मित्रांनो टाकू शकतो. तोच कंटेंट आपण जो आहे तर यूट्यूब जे आहे ते यूट्यूब आणि फेसबुक पेज याच्यावरती आपण टाका, निश्चितपणे छान असं त्यामध्ये आपल्याला यश येईल. परंतु आता क्रिएटर जास्त झाले आहे. एज्युकेशनचं मी मित्रांनो माझं चॅनल होतं, त्या एज्युकेशनमध्ये मी पाच सातशे व्हिडिओ याच माझ्या Yuva Margadarshan या चॅनलवर टाकलेले आहेत. परंतु त्यामध्ये पाहिजे तसा रिस्पॉन्स काही दिवस मिळाला, परंतु नंतर थोडा कमी झाला. कोरोना काळात एज्युकेशनचे चॅनल जे आहे ते फार ग्रोथ झाले, परंतु आजची ती परिस्थिती राहिली नाही. म्हणून ब्लॉगिंग असेल आपलं किंवा जो आपल्याला विषय आवडत असेल तर त्या संदर्भात आठवड्यातून किमान दोन व्हिडिओ आपण अपलोड करणं गरजेचे आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्यामध्ये कमेंट करून सांगा. व येणाऱ्या काही याच्यामध्ये मित्रांनो दर आठवड्याला आता आम्ही जे आहे तर उमरखेड या साईडला जे आपण वर्धा यवतमाळ नांदेडचे जे प्रोजेक्ट आहे मित्रांनो, तर त्या संदर्भात तिथं उमरखेडला शिडोना त्या भागात जाणार आहे. पुसदमधले काही क्रिएटर चांगले आहेत किंवा आदित्य जाधव आहे, असे अनेक क्रिएटर आहेत, त्यांचे व्हिडिओ मी पाहत असतो. त्यानंतर आपले नांदेडचे आहेत काही क्रिएटर, ज्यामध्ये खानसोळे ताई आहेत त्या, त्यानंतर जया राठोड आहेत. तर हे असे क्रिएटर आहे मित्रांनो की जे सातत्यानं कॉमेडी व्हिडिओ टाकतात, त्यांचे फेमस पण आहेत ते. परंतु कुठल्याही गोष्टीत जर आपण सातत्य ठेवलं, आणि मी असं सांगेल की आपलं इंस्टाग्राम व इंस्टाग्रामसोबतच फेसबुक पेज या दोन्ही च्या माध्यमातून मित्रांनो आपण कंटेंट बनवायला पाहिजे. आणि ते कंटेंट बनवल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये जे आहे तर ते सातत्य आपण ठेवणं फार गरजेचं आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये मित्रांनो हा माईक जो आहे तो छान आलेला आहे. तर हा माईक मी तुम्हाला दाखवतो आहे. हा ग्रीन आरोचा जो आहे तो माईक आणलेला आहे. याची जी आहे काही साहित्य आपल्याला गरजेचं असतं. पूर्वी मी जे आहे मित्रांनो तर ते हे वापरायचो, काय म्हणतात त्याला, तर साधा आपला बोयाचा माईक, म्हणजे ते आम्हाला ब्लॉगिंग करत असताना त्याचा वायर वगैरे असा लोंबकळत जायचा, तर त्या अडचणी होत्या. तर हा ग्रीन आरोचा माईक आणलेला आहे. पाच ते सहा दिवस आपल्याला मी डेली आता कमीत कमी अर्धा तास व्हिडिओ शूट करतो, साधारणतः तीस मिनिट मिनिमम पंचवीस तीस मिनिट हे करत असताना याची जी बॅटरी आहे ती छान मित्रांनो चालते ग्रीन आरोची. एकदा जर आपण याला फुल चार्ज केलं तर निश्चितपणे तुम्हाला ते आठवडाभर चालेल, ही म्हणजे त्याच्यामध्ये ते तेवढं चालू शकतं. तर अशा या माध्यमातून मित्रांनो आता आपण जे आहे जर क्रिएटर असाल तर निश्चितपणे हा व्हिडिओ बघा. आपलं थंबनेल चांगलं कसं बनवायचं काही दिवस पहिले शिका तुम्ही. त्यानंतर आता बरेचसे ब्लॉगर आहेत, आता मी पाहतो आर्नीचे आहेत, आपल्या दिग्रजचे आहेत, जे नवीन जे आहेत इंस्टाग्रामवर, तर ते काय करतात की गाडी घेऊन निघलो, आता गाडीत पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकलं, इथून तिथं चाललो, तिथून इथं चाललो, हे आहे. तर यापेक्षा काहीतरी हे तर चालूच द्या, काही अडचण नाही, त्या आवड असते आवडप्रमाणे टाकतो, परंतु वेगळा विषय जो इतर लोक बनवत नाहीत. जसं मी माझं ते छप्पन लाख व्ह्यू ज्याला आले मित्रांनो, त्याला एक लाखापेक्षा जास्त लाईक आहे, साठ हजार त्याला शेअर आहे. तर अनेक तो व्हायरल झालेला माझा व्हिडिओ जो इंस्टाग्रामवरती, काही त्याच्यामध्ये एडिटिंग नाही, फक्त एक साधं हेडिंग आहे की पळसाच्या पानाचे फायदे, ज्याला सत्तावन्न ते अठ्ठावन्न लाख व्ह्यू आले. तर ही चांगली फार चांगली बाब आहे. म्हणजे त्यामध्ये एखादा आपला विषय जर चांगला असेल, कंटेंट चांगला असेल तर आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही, आपला व्हिडिओ हा व्हायरल होतो.
मग हा व्हायरल होत असताना फक्त सातत्य ठेवणं आपल्या ऑडियन्सला जे आहे तर ते आपल्याला एंगेज ठेवावं लागतं, त्यानंतरच आपलं ग्रोथ ही होते. परंतु सातत्य जर असेल तर निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होतो आणि एक दिवस मग आपल्याला आपला कॉन्फिडन्स वाढतो. परंतु हे करत असताना एक जे नवीन आता आहेत युवक त्यांना मी सांगेल की याच्यामध्ये वाटतं तेवढं हे सोपं नाही. आजकाल प्रत्येकाचंच अकाउंट आहे, परंतु आपलं मेहनत ह्या गोष्टी आपला दैनंदिन आपलं काम करून जॉब करून ते आपण केलं तर काहीच हरकत नाही. हे आपण करा निश्चितपणे. आणि जे आहेत तर कुकिंगमध्ये पाहतो आपण की आता कॉम्पिटिशन हरेक चॅनलच्या क्षेत्रात आलेली आहे. कुकिंग असेल, स्पोर्टच्या संदर्भात असेल, एज्युकेशन असेल, तर कॉम्पिटिशन आहेत. आपल्या ऑडियन्सला आपल्याला नेहमीच एंगेज ठेवावं लागतं. या सगळ्या परिस्थिती मित्रांनो जे आहे तर जसं मी अनेक जसं बाजारामध्ये आपण जातो तो अनेक क्षेत्र असतात, तर त्या अनेक क्षेत्रामध्ये बाजारामध्ये अनेक म्हणजे पाहतो आपण की भाज्या असतात, त्यापैकी कुठली भाजी केव्हा जास्त विकल्या जाईल हे सांगता येत नाही. तसंच आपल्या याच्यामध्ये आहे की आपण जे क्रिएटर आहोत तर ते केव्हा काय चालेल ते सांगता येत नाही मित्रांनो. म्हणून आपल्या याच्यामध्ये जी जसं की भाजी कुठली चालेल, निवड एक भाजी विकून आपल्याला चालत नाही, तसं आहे. तसं या मार्केटमध्ये मित्रांनो हे जे आपलं मार्केट आहे या मार्केटमध्ये काय चालेल हे आपल्याला सांगता येणार नाही. त्यानुसार जसं मी आता प्रोजेक्टविषयी व्हिडिओ बनवतो, त्यानंतर जे आहे तर मी व्हिडिओ आपले युवकांना मार्गदर्शनासाठी बनवतो, कधी कधी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आणि बरेचदा शेत शेतीविषयकही मला आवड आहे. मी स्वतःच्याही शेतामधले व्हिडिओ टाकतो व इतर काही चांगलं जिथं शेतकऱ्यांना फायदा होतो तर तसेही व्हिडिओ मित्रांनो माझ्या चॅनलवर मी टाकत असतो, ती मला आवड आहे. व प्रोजेक्ट जो आहे मित्रांनो म्हणजे एखाद्या विषयात जर सातत्य ठेवलं तर वर्धा यवतमाळ नांदेडचे मी इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला रोज तीन तीन चार चार व्हिडिओ मी त्यामध्ये अपलोड करतो. मागील सात आठ महिन्यापासून कंटिन्यू, त्याच्यापूर्वी आठ दहा दिवसातून एक व्हिडिओ याच्यावरती मित्रांनो माझा यायचाच. आणि ते प्रत्यक्षात ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणचे मित्रांनो मी व्हिडिओ टाकले, तर ही त्याचा मला फायदा झाला. ऑडियन्स आहे, परंतु काही ठिकाणी अन्य विषयावर मी व्हिडिओही बनवू नाही शकलो यूट्यूबवर, त्याची मलाही खंत आहे. कारण जे आहे तर दैनंदिन रुटीन जे आहे आपलं, तर त्या रुटीनमधून आपल्याला वेळ ज्या वेळेला मिळाला त्यावेळेला हे होतो. आणि हे जे लाईव्ह आहे मित्रांनो माझं, आज पाहतोय मी की दर काहीतरी अनेक दिवसानंतर मी जे आहे तर ते लाईव्ह येत असतो, म्हणजे एक महिन्याला किंवा असं ते मी बरेचदा आलेलो आहे. तर अशा या माध्यमातून आपण लाईव्ह येणं फार गरजेचं असतं की त्याचे जे त्यानंतर आज मी एक दोन पोस्ट केल्या कालपासून, यूट्यूबमध्ये पण पोस्ट आहे, तिकडं पण पोस्ट आहे, रील आहे, त्यानंतर मोठे मोठे आपले व्हिडिओ आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. त्यानंतर जे याचं आहे आपलं काय म्हणतो त्याला, मी एक आपल्या याचा व्हिडिओ टाकला होता चिखलदरा. त्या चिखलदऱ्याचा व्हिडिओ मित्रांनो मी तीस मिनिटाचा टाकलेला आहे. सुरुवातीला मी जे जे व्हिडिओ पाहिले म्हणजे ज्या क्रिएटरकडून मी शिकलो ते वीस मिनिटाचे व्हिडिओ आपण बनवायला पाहिजे असे अनेक जे अनुभवी आहेत तर त्या माध्यमातून मी अनेक व्हिडिओ वीस मिनिटाचे टाकलेले आहे मित्रांनो. आजही पाहतो आपण की आता एकोणीस मिनिट आपल्याला लाईव्ह झालेले आहे. आजचा लाईव्ह मित्रांनो आपण पंचवीस मिनिटाचा करू. आज आपल्याला दोनच जण बघत आहेत मध्ये. ही सगळी परिस्थिती आहे. यामध्ये यूट्यूबवर आपलं करिअर जर आपल्याला करायचं असेल पहिल्या सुरुवातीला त्याला फुल टाईम वेळ आपण नका देऊ, थोडा थोडा द्या, परंतु आठवड्याला किमान तीन तास काम आपल्याला करावं लागेल. एडिटिंगला आहे. आज जे समजा मनोज दे सारखे आहेत तर त्यांची मेहनत खूप आहे, त्यांच्याकडे टीम पण आहे. त्यानंतर ध्रुव राठी, टेक्निकल गुरुजी. तर मित्रांनो टेक्निकल गुरुजी एवढे मोठे क्रिएटर असून ते दररोज काही ना काहीतरी अपलोड करतात, ते आपल्याला दिसतं. रोज कुठला ना कुठला तरी एखादा एक संदर्भातला व्हिडिओ टेक्निकल गुरुजी मित्रांनो बनवतात, ते आपण आपल्याला सगळ्याला माहीतच आहे. म्हणून सातत्य असणं ही फार काळाची गरज आहे. सातत्य सातत्यानुसार आपले ऑडियन्स आपल्याला ग्रो जर करायचे असेल तर त्या माध्यमातून आपण जे आहे तर ते व्हिडिओ अपलोड करा, जेणेकरून आपला ऑडियन्स एंगेज ठेवू शकतो. एक हा चांगला मित्रांनो चांगला पर्याय आहे. या लाईव्हच्या माध्यमातून यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या नंतरही मित्रांनो आपण भविष्यात मार्गदर्शन करणारच आहोत. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व आपण आठवड्याला आता किमान एक एक तास तरी म्हणजे एक दिवस असा ठरवू मित्रांनो, ज्यावेळेला लाईव्ह आपण येणार आहोत. आणि आता लगेच आपण उमरखेड या परिसरामध्ये काही आपले जे आहेत म्हणजे प्रेक्षक त्यांच्या भेटीला मित्रांनो जाणार आहोत. आणि मागे आता जे शेतात मित्रांनो मी व्हिडिओ जर बनवला मोपचा, तर तिथे खरंच त्या शेतकऱ्याची मेहनत म्हणजे म्हणजे बाकी तीनच फवारण्या करतात, परंतु यांनी सहा फवारण्या केल्या आणि सहा फवारण्या करून त्यांची जी तूर मी बघितली तर तिथे खरोखर मनाला आनंद झाला. तर निश्चितपणे असंच आपण अपडेशन मित्रांनो चालू. आजचा आपला व्हिडिओ जो आहे तर तो वीस मिनिटाचा होतो आहे. आपल्याला हा आवडला का किंवा असंच आपण लाईव्ह भविष्यामध्ये येणार आहोत मित्रांनो. हे आज आपण इथे थांबूया, पुन्हा भेटूया नंतर अशाच एखाद्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.